नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की आता पेरूचे बाजार वाढलेले आहेत. आता परत म्हणतात की पेरूचे बाजार वाढले म्हणून यांनी व्हिडिओ बनवला, कारण की मधल्या काळामध्ये अगदी 20 रुपये 10 रुपयांनी पेरू विकला गेला आणि बऱ्याच शेतकरी असतील, व्यापारी असतील किंवा पेरू न करणारे शेतकरी जे काही वर्ग असेल त्यांनी मात्र पेरूच्या बाबतीत अफवा उठवल्या, पेरू शेतीचं काय खरं नाही, उत्पन्न निघत नाही, असं होतंय तसं होतंय आणि या सगळ्या गोष्टीमुळे एक नाराजीची लाट निर्माण शेतकऱ्यामध्ये तयार झाली होती. परंतु आम्ही सुद्धा त्या वेळेस शांत बसलो होतो, कारण की आपल्याला त्या गोष्टींचा बाऊ जास्त करायचा नाही. कारण की पेरू शेतीमध्ये किंवा इतर कोणतीही शेती असू द्या, वर्षभर कोणत्याही पिकाला आपल्याला सारखे बाजार भेटू शकत नाही, कारण की आपल्या शेतीच्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारचा हमी भाव नसतो. हमी भाव असेल तर निश्चितपणे आपण ते पीक कधी धरलं, कधी उत्पन्न काढलं तर आपल्याला तेवढे पैसे भेटतील. परंतु पेरू शेतीचा असेल किंवा इतर फळबाग कोणती असेल किंवा दुसरे भाजीपाला पिके असेल, याच्यात कुठल्याही आपल्याला हमी भाव नाही आणि हा हमी भाव नसल्यामुळे आपल्याला माल येईल त्या भावात विकावा लागतो. आज 19 सप्टेंबर तारीख आहे आणि त्या दृष्टीने जर विचार केला तर आता बाजार साधारणतः 40 प्लस झालेले आहेत, म्हणजे 40, कुठं 45, कुठे 50 रुपये, अगदी 55 रुपयापर्यंत सुद्धा खरेदी आहेत. आणि अशातच मात्र आता शेतकऱ्यांनी सावध होणं गरजेचं आहे, कारण मधल्या काळात सोशल मीडियाचाच वापर करून व्यापाऱ्यांनी असेल किंवा इतर काही लोकांनी असेल आपल्याला बदनाम करण्याचं काम केलं होतं आणि परत आपल्याला पुन्हा सावध व्हायचं आणि त्याच सोशल मीडियाचा वापर करून आपल्याला पुन्हा आपल्या पेरू शेतीचे पैसे करून दाखवायचे आहेत. कारण की बऱ्याचदा होतंय काय की लोक वाईट होताना एखादी वाईट गोष्ट असेल तर ती जास्त मोठी करून सांगितली जाते, परंतु चांगल्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचल्या जात नाही आणि त्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. कारण की शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित नियोजन केलं आणि आपला जो काय आता माल शिल्लक असेल, इथून पुढच्या काळामध्ये जे शेतकऱ्यांचे माल शिल्लक असतील आता त्या मालाला चांगले बाजार भेटण्याची शक्यता आहे. कारण की मधल्या काळामध्ये या वर्षी एकाच वेळेस बऱ्याच जणांच्या छाटण्या एकाच वेळेस लवकर झाल्या, सगळीकडे पाऊस, या अनेक अशा कारणामुळे नैसर्गिक अडचणी असतील किंवा मानवनिर्मित काही अडचणी असतील, या सगळ्या गोष्टीमुळे मात्र मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी काय झालं, पेरू एकाच वेळेस हार्वेस्टिंगला आला. परंतु अशातच आपल्याला सावध होण्याची गरज आहे. आता मात्र पुन्हा एकदा बाजार वाढायला लागले आहेत, ज्यांचे काही माल असेल त्यांनी मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. माझा पहिला 3 लाख फोमचा जो काही प्लॉट होता 1 नंबरचा, तो मात्र माझा 20, 22, 25नीच विकायला लागला. परंतु हा दुसरा माझा 3 लाख फोमचाच प्लॉट आहे पुन्हा, याला मात्र चांगलं उत्पन्न भेटेल, म्हणजे टनेज तर निघणारच आहे, परंतु बाजारभावसुद्धा मला 30 प्लस भेटायला लागले आहेत. अगदी आता 35, 37, 38, 40पर्यंतची विक्री माही चालू आहे. आणि जर अशीच बाजार वाढत राहिली तर येत्या काळामध्ये आपल्याला पुन्हा एकदा या पेरू शेतातून चांगलं उत्पन्न भेटणार आहे. फक्त हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा होता की सोशल मीडियाचा जर आपण योग्य वापर केला आणि योग्य जर नियोजन केलं तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. कारण की टीका करणारे भरपूर असतात, परंतु त्या टीकेकडे लक्ष देता आपल्या उत्पन्नाकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आपलं टनेज काढलं, चांगलं उत्पन्न काढलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आता हे झाड पाहू शकताय, हे झाडाला माल जर पाहिला तर अतिशय जबरदस्त असा माल आहे. आता हे फळ अर्धा किलोचं आहे. इकडं जरी पाहिलं आपण पूर्ण झाडाला तर जबरदस्त एका झाडाला 30, 35, 40 किलोपर्यंतचा माल आहे. हे पुढचे जरी झाडं पाहिले तर हे पाहू शकता, असे जबरदस्त झाडाला माल आहे.
असा. आणि अशा पद्धतीचं उत्पन्न जर राहिलं तर निश्चितपणे आपला बाजारभाव जरी कमी भेटले तरी चालते, पण आपलं टनेज निघणं फार गरजेचं आहे आणि टनेज निघलं तर उत्पन्नसुद्धा खूप चांगलं निघणार आहे. हे पहा, असा ह्या पद्धतीने असा माल असला पाहिजे. म्हणून आता मात्र जे काही शेतकऱ्यांचा माल निघणार आहे त्याला शेतकऱ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून जर आपण काम केलं तर निश्चितपणे त्याचा चांगला फायदा होईल आणि चांगला उत्पन्न शेतकऱ्यांना भेटू शकते. म्हणून जे काय शेतकऱ्यांकडे माल बाकी आहे त्यांनी आता नियोजन करा, आपला माल व्यवस्थित विका, टनेज काढा आणि त्याच्या माध्यमातून आपली आर्थिक प्रगती कशी होईल याकडे लक्ष द्या. धन्यवाद.